shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. राज्यशास्त्र विषयाच्या व इतर विद्यार्थ्यांनाही लोकशाहीबाबत प्रात्यक्षिक अनुभव मिळावा यासाठी न्यू आर्ट्स महाविद्यालयातील राज्यशास्त्र विभागाने लोकशाही आठवडा साजरा केला. यानिमित्त विद्यार्थ्यांसाठी लोकशाही या विषयावर कार्टून, चारोळी, पिक अँड पिच, प्रश्नमंजुषा आदी स्पर्धा घेण्यात आल्या. विद्यार्थ्यांमधून मतदानाने निवडून घेण्याचे प्रात्यक्षिकही घेण्यात आले. या स्पर्धेमध्ये राज्यशास्त्र विषयासह इतरही विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. सावेडीतील रेणावीकर शाळेसमोरील doctor Magar dental clinic and implant सेंटरमध्ये सुरू करण्यात आलेल्या अत्याधुनिक एस्थेटिक विभागाचा शुभारंभ करण्यात आला. हॉस्पिटलचे संचालक doctor Swaroop Kumar Magar, doctor Rupali Magar, doctor Suraj Magar यांनी उपस्थितांचे स्वागत केले. यावेळी माजी आमदार लहू कानडे, माजी नगरसेविका शीतल जगताप, माजी नगरसेवक रवींद्र बारसकर, संपत बारसकर यांच्यासह शहरातील नामांकित डॉक्टर उपस्थित होते. कराळे स्पोर्ट क्लबच्या वतीने आयोजित केलेल्या कराळे प्रीमियर लीग थ्री मध्ये जगदंबा संघाने डी कंपनी संघावर पंचावन्न धावांनी विजय मिळवत ट्रॉफीवर नाव कोरले. मालिकावीर पुरस्कार डी कंपनीचा कर्णधार सवेश देशमुख तर उत्कृष्ट गोलंदाज पुरस्कार जगदंबा संघाचा कर्णधार युवराज लोखंडे यांनी पटकावला. शिवाजी महाराजांनी शून्यातून विश्व निर्माण करून जनता भयमुक्त जीवन जगण्यासाठी हिंदवी स्वराज्य निर्माण केले. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत. त्यांनी स्वराज्याच्या माध्यमातून आपला आदर्श जगासमोर ठेवला आहे, असे प्रतिपादन माजी महापौर भगवान फुलसौंदर यांनी केले. डाक विभागातील कामकाजात होत असलेल्या बदल स्वीकारत सभासदांनी आपल्या ग्राहकांना ग्राहक भिमुख सेवा द्यावी, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यास प्रयत्नशील राहावे. संघटना ही प्रसन्न व सभासद यांच्यामधील एक दुवा म्हणून कार्यरत असते. आपण सर्वांनी संघटित असलेल्या सभासदांचे प्रश्न सहज मागणी सांगतात, त्यासाठी सर्वांनी असे प्रतिपादन पोस्टल संघटनेचे महाराष्ट्र व गोवा राज्याचे कार्याध्यक्ष संतोष यादव यांनी केले.
शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.